नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले सहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव येथे अवकालेले तीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले तीनशे अडतीस क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जातोय लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले एक्क्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले दोनशे बावन्न क्विंटल जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरेड येथे अवकालेले एकशे बावन्न क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.